किती नामाचा महिमा, किती त्या नामामध्ये ताकद आहे. व्यवहारातील नामामध्ये एवढी ताकद आहे तर भगवंताच्या नामामध्ये किती ताकद असेल. उदाहरणार्थ पहा, एका खेड्या खेडेगावामध्ये एक जोडपं राहणार होते, एक नवरा बायको दोघं जण राहणारे होती आणि त्यांना बरेच वर्ष झाले लग्न झाले, पण मुलबाळ वगैरे काही नाही. त्या दोघं जण काय करायचे, शेती करायचे. त्यांच्याकडे दोन बैलं होती. हा दररोज सकाळी उठायचा, आपलं स्नान संध्या आपलं कर्म आटोपायचं आणि दोन बैलं घेऊन शेतामध्ये शेत नांगरण्यासाठी जायचा. मागाहून त्याची पत्नी उठायची, तिने आपलं सर्व घरातील काम आटोपायचं, जेवण वगैरे बनवायचं, सुंदर असं स्वयंपाक बनवून त्याला शेतामध्ये भाकरी घेऊन जायचं. असा दररोजचा नित्यक्रम चालू होता. बरेच वर्ष झाले मुलबाळ वगैरे नाही. हा गृहस्थ म्हणाला बायकोला, का गं आपले बरेच वर्ष झाले लग्न झाले पण मुलबाळ वगैरे काही नाही, मग असं करूया का आपण आपलं नाव बदलून ठेवूया. ती म्हटली नाव काय बदलून ठेवता, वेडबीड लागला की काय? तो म्हटला तुला काय करायचं, नाव बदलून ठेवूया. बरं म्हटले ठेवूया, पण काय ठेवायचं नाव बदलून? हा म्हणाला तुझं नाव जिलेबी आणि माझं नाव लाडू. ही म्हटली हे नाव असतं का, जिलेबी आणि लाडू काय नाव असतात का? म्हटलं तुला काय करायचं, बघ तरी नाव बदलून ठेवूया. याचं नाव लाडू, तिचं नाव जिलेबी. आणि त्यांच्याकडे दोन बैलं होती, त्यांचंही नाव बदलले, एकाचं नाव पाहुणा आणि एकाचं नाव चाबूक, त्यांचंही नाव बदलले. हा दररोज लाडू सकाळी उठायचा, स्नान संध्या कर्म करायचा आणि शेतामध्ये दोन बैलं घेऊन शेतामध्ये शेत नांगरण्यासाठी जायचा. ही याला भाक-, मागावून भाकरी वगैरे करून घेऊन जायची. असा नित्यक्रम चालू असताना एकदा काय झालं, शेतामध्ये भरपूर काम होतं. हा लाडू सकाळी उठला. लाडू म्हणजे माणूस बरं का, कीर्तनामध्ये लक्ष असू द्या, कारण कीर्तनामध्ये लक्ष असणं फार गरजेचं आहे. कोणी झोपलं नाही ना, कारण कीर्तनाचा आणि झोपे, इथं कोणी झोपलं नाही पण कीर्तनाचा आणि झोपेचा निकटचा संबंध आहे बरं का. एका ठिकाणी असं kirtan चालू होतं, सर्वजण बसले होते. बसले असताना एक बाबा समोर बसले होते. मध्येच ते कीर्तनामध्ये हात वरती करायचे, खाली ओढायचे, हात वरती करायचे, खाली ओढायचे. थोडा वेळ पाहून घेतलं, म्हटलं का हो बाबा तुम्ही सारखा हात वरती करता खाली ओढता, हात वरती करता खाली ओढता, असं का? म्हटला ताई घराला टाळा लावून आलो होतो, कुलूप लावून आलो होतो, पण तो ओढून पाहिला नव्हता, तो ओढून पाहत होतो कुठं कीर्तनामध्ये. विठ्ठल विठ्ठल, म्हणजे कीर्तनाचा आणि झोपेचा निकटचा स-, अहो एका ठिकाणी असं kirtan चालू होतं, सर्वजण बसले होते, एक ग्रस्त पुढे होते, ते कापड दुकानामध्ये कामाला होते, पण दिवसभर कापड दुकानामध्ये काम केलं होतं आणि रात्री कीर्तनाला, त्यामुळे कंटाळा आला आणि त्यांना मध्येच झोप लागली. झोप लागल्याबरोबर स्वप्न पडलं, कुठं कीर्तनामध्ये. स्वप्न पडल्याबरोबर गिराईक आलं. गिराईक आल्याबरोबर भाव वगैरे ठरला, आता कापड कापून द्यायचं, फाडून द्यायचं. नेमकं झोपेमध्ये कापड तसं केलं नाही, नेमकं kirtan करायचं धोतर त्याच्या हाताला लागला. त्याने टर दिवशी फाडून दिलं. म्हटलं का हो माझं धोतर का फाडलं? म्हटलं अहो, भाव ठरला. भाव काय ठरला, तुम्ही ते कीर्तनात आहे, तुम्ही कापड दुकानात नाही, एवढा आपला अधिकार. कीर्तनामध्ये झोप येते. विठ्ठल विठ्ठल.
विनोदाचा भाग सोडून द्या, मला काही विनोद करता येत नाही आणि अभंगाशिवाय मला बोलता येत नाही. बरं का, हसणं म्हणजे kirtan नाही. kirtan म्हणजे काय? ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबाराय सांगतात, भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात kirtan म्हणजे काय? सततम कीर्तयंतो माम यतंतस्य दृढव्रतः नमस्यंतस्य माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. सततम कीर्तयंतो माम, सतत त्या भगवंताचं नामचिन्ह चिंतन करणे म्हणजे kirtan होय. पण मगाचपासून पाहिलं तुम्ही सर्वजण शांत बसला होता, म्हटलं काहीतरी हसायला असावं. विठ्ठल विठ्ठल. हो हो झालं. हा लाडू सकाळी उठला, उठल्याबरोबर त्याने काय केलं, दोन बैल शेतामध्ये शेत घेऊन शेतामध्ये नांगरण्यासाठी गेला घेऊन गेल्याबरोबर हिने काय केलं, हिने आपला स्वयंपाक वगैरे बनवला आणि शेतामध्ये आली. शेतामध्ये आल्याबरोबर भाकरी खाली ठेवली एका झाडाखाली आणि आपल्या नवऱ्याला म्हणाली, का हो माझं घरी आज काम आहे आणि मी घरी जाते, मी काही परत येणार नाही. म्हटलं ठीक आहे. तिने भाकरी झाडाखाली ठेवली आणि ती घरी निघून गेली. आणि याने काय केलं, शेत वगैरे नांगरलं. शेत नांगरून झाल्यावर दुपारची वेळ, उन्हाची वेळ होती, दोन बैलं झाडाला बांधली. झाडाला बांधल्याबरोबर हातपाय त्यांना वैरण वगैरे घातली आणि हातपाय धुणार. हातपाय धुवून जेवायला बसणार. तेवढ्यात पाहुणा जो माणूस होता ना माणूस, तो तिकडून आला. आल्याबरोबर हा जेवायलाच बसणार. तेवढ्यात आपल्यामध्ये पद्धत आहे जेवायला बसल्यावर या जेवायला म्हणण्याची. हा म्हटला, का हो पाहुणं इथं जेवता का घरी जिलेबी आहे तिकडं जाता? पाहुण्याने मनामध्ये विचार केला, इथं काय भाकरी वगैरे खायची, घरी जिलेबी आहे तिकडे जाऊन जिलेबीवरच ताव मारावा. म्हटलं मला काय तशी भूक नाही, मी घरी जिलेबी आहे तिकडे जातो. म्हटलं ठीक आहे. हा घरी आला. घरी आल्याबरोबर तिने पाहुण्याला पाहिलं. पाहुण्याला पाहिल्याबरोबर आता काय, दोघांचा नेहमीचा स्वयंपाक, नेमकाच स्वयंपाक, पण आता काय करणार, पाहुणा आला, त्याला चहा वगैरे दिली, पुन्हा स्वयंपाक वाढवला. स्वयंपाक वगैरे वाढवल्यानंतर ती म्हणाली, का हो पाहुणं जेवून घेता का लाडू येऊ देता? पाहुण्याने मनात विचार केला, जिलेबीच नुसती काय खायची, लाडू येऊ दे ना, दुधात साखर. म्हटलं मला काय तशी भूक नाही, लाडू येऊ दे. म्हटले ठीक आहे. दोघं जण गप्पा मारत आहे. गप्पा मारत बसले असताना इकडे याने काय केलं, शेतामध्ये भाकरी वगैरे खाऊन निवांत झाडाखाली झोपला होता. झोपला असताना पाहुणा जो बैल होता ना बैल, तो दावणीने सुटला आणि घरी आला. घरी आल्याबरोबर याने थोड्या वेळाने उठून पाहिलं, पाहुणा दावणीला नाही. धावत धावत घरी आला. बायकोला म्हणाला, का ग पाहुणा आलाय काय? ती म्हणाली होय आलाय. त्याला दाव्याने बांध, तोपर्यंत मी चाबूक घेऊन येतो. हा पाहुणा जो माणूस होता ना, त्याला वाटला आता याची बायको आपल्याला दाव्याने मारणार आणि हा चाबूक घेऊन आल्यावर चाबकाने मारणार, जिलेबी राहू दे लाडूही राहू दे, गेलेलं बरं. म्हणून पाहुणा म्हणाला, बाई मी जरा बाथरूमला जाऊन येतो. बाथरूमचं निमित्त करून पाहुणा पळून गेला. मग सांगा, ज्या व्यवहारातील नामामध्ये एवढी ताकद आहे की पाहुणा पळून जातो, मग भगवंताच्या नामामध्ये किती ताकद असेल, किती ताकद आहे, काळ सुद्धा पळून जातो, एवढी त्या भगवंताच्या नामामध्ये ताकद आहे. किती ताकद आहे सांगतात की इथं सांगतात किती ताकद आहे. नामसंकीर्तन साधन पैसोपे जळतील पापी जन्मांतरीचे.